नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 8 जानेवारी 2025. बाजार समिती जुन्नर आळीफाटा आवक 10,942 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3910 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 1300, सर्वसाधारण 2000, जास्तीत जास्त 2700 रुपये. पुणे पिंपरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3200, सर्वसाधारण 3250, जास्तीत जास्त 3300 रुपये क्विंटल. पुणे मोशी तर मित्रांनो बाजार समिती पुणे मांजरी आवक 56 क्विंटल, कमीत कमी 3100, सर्वसाधारण 3200, जास्तीत जास्त 3300 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक 799 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसाधारण 1250, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक 13,545 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.